माननीय उपमुख्यमंत्री महोदय, सर्व आमचे सन्माननीय मंत्री, पत्रकार मित्रांनो, महायुती सरकारच्या या नवीन पर्वामध्ये पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं. मोठी मेजॉरिटी असताना देखील कुठेही अधिवेशनाचा वेळ कमी न करता मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये चर्चेच्याद्वारे विविध विषय सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला. खरं म्हणजे रोज 6 तास काम करणं अपेक्षित आहे, पण सरासरी रोज 9.5 तास हे काम विधानसभेने केलेलं आहे आणि विधान परिषदेने जास्त काम केलेलं आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या अशा या चर्चा झालेल्या आहेत. एकूण आपल्याला कल्पना आहे की दोन्ही सभागृहांनी मिळून 12 कायदे यावेळी मंजूर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये माथाडीच्या कायद्यामध्ये सकारात्मक सुधारणा ही आपण केलेली आहे, ज्यामुळे माथाडींवरही अन्याय होणार नाही, पण फेक माथाडी आणि ब्लॅकमेलिंग हे पूर्णपणे बंद करता येईल अशा प्रकारची ही सुधारणा त्या ठिकाणी केली आहे. या व्यतिरिक्त अनेक महत्त्वाचे जे बिल आहेत ते आपण पास केले आहे, ज्याच्यामध्ये अर्थातच महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक जे बिल आहे ते महत्त्वाचं एक बिल आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की विनियोजन विधेयक जे आपल्याला अधिकारिता देतं बजेट खर्च करण्याची, ते देखील आपण या ठिकाणी पास केलेलं आहे. मी माननीय अर्थमंत्री महोदयांचे अभिनंदन करतो की त्यांनी 5 सूत्रांवर आधारित असा एक अर्थसंकल्प मांडला, ज्यात शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार आणि सामाजिक विकास अशी पंचसूत्री त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. महिला दिनाच्या निमित्त एक विशेष चर्चा या अधिवेशनात झाली. संविधानाच्या संदर्भात एक विशेष चर्चा या अधिवेशनात झाली आणि विशेषतः वेगवेगळ्या चर्चांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लक्षवेधी असतील, प्रश्न असतील, विविध आयुधांच्या माध्यमातून चर्चा करून जे काही राज्यासमोरचे प्रश्न आहेत या प्रश्नांवर सरकारने सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. कुठेही चर्चेतनं पळ काढला नाही, चर्चेला बगल दिली नाही, तर भरपूर अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी केल्या. मला असं वाटतं सगळ्या गोष्टी सांगण्याची आवश्यकता नाही आहे, ते आपण तुम्हाला लेखी स्वरूपातच देऊन टाकू. पण मी एवढंच सांगेन की मंत्र्यांनी देखील या संपूर्ण अधिवेशनामध्ये अतिशय चांगलं काम केलं. याचं कारण दोन्ही सभागृह सकाळी 9 वाजता चालू व्हायची, 9:45ला चालू व्हायची. एकेका दिवशी 15-15 लक्षवेधी असायच्या. फक्त एकच दिवस असा झाला की ज्या दिवशी मंत्री उशिरा पोचल्यामुळे 20 मिनिटाचा वेळ वाया गेला, पण अदरवाईज नीट सगळीकडे मंत्री उपस्थित होते. मंत्र्यांनी योग्य अशा प्रकारची उत्तरं दिली. एकूणच विरोधी पक्ष हा संख्येने कमी असला तरी विरोधी पक्षाला पूर्ण वाव त्या ठिकाणी आम्ही दिला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता अनेक अशा प्रकारची धोरण असलेला अर्थसंकल्प पास केल्यामुळे मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या विकासाला निश्चितपणे गती मिळेल. आणि म्हणून मी या अधिवेशनाच्या निमित्ताने सर्व आमदारांचे, सर्व मंत्र्यांचे, सर्व पीठासीन अधिकाऱ्यांचे, विधानमंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि अर्थातच माध्यमांचे देखील मनापासून आभार मानतो.